आज ज्या शाळांचा रिझल्ट शंभर टक्के लागलेला आहे किंवा जे दहावी असतील, बारावी असतील, या गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्काराचा कार्यक्रम आज आयोजित केलेला आहे, त्याला उपस्थित असलेले सन्माननीय संदेशभाई, उपस्थित असलेले आमचे सर्व पक्षाचे पदाधिकारी, पत्रकार आणि गुणवंत विद्यार्थी. आज या ठिकाणी संदेशभाई पारकर यांच्या उद्या उद्या जरी वाढदिवस असेल तरी एक चांगला उपक्रम संदेशभाईच्या वतीने असेल किंवा शिवसेनेच्या वतीने असेल की गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि ज्या शाळांचा रिझल्ट शंभर टक्के लागलेला आहे त्यांचं त्या ठिकाणी मुख्याध्यापकांचं अभिनंदन करावं. कारण खऱ्या अर्थाने शंभर टक्के रिझल्ट लावणं ही काही सोपी गोष्ट राहिलेली नाही आहे. सातत्याने त्या शैक्षणिक वर्षामध्ये तो मुख्याध्यापक असतील, शिक्षक असतील, की आमचा प्रत्येक विद्यार्थी पास झाला पाहिजे आणि पास होण्याच्या दृष्टिकोनातून त्या संस्थेचं नाव असेल, त्या विद्यार्थ्यांचं असेल आणि तो शंभर टक्के रिझल्ट आणि विशेषतः ह्या जिल्ह्यामध्ये जे जे मुख्याध्यापक आहेत, शिक्षक आहेत, मला वाटतं शंभर टक्के रिझल्ट सोबत सुद्धा त्यांची गुणवत्ता सुद्धा जी आहे, मला वाटतं लातूर पॅटर्न सुद्धा मागे पडून आज असलेला सिंधुदुर्ग पॅटर्न या महाराष्ट्रामध्ये नव्याने उदयास आणण्याचं काम या शिक्षक वर्गाने केलेलं आहे, मुख्याध्यापकांनी केलेलं आहे आणि या संस्थेने केलेलं आहे. त्यांच्या या ठिकाणी मनापासून मी या ठिकाणी अभिनंदन करतो आहे. त्यानंतर जे गुणवंत विद्यार्थी आहेत त्यांचा या ठिकाणी अभिनंदन आपण करतोय. आज संदेशभाईंची त्याच्यामागची कल्पना एकच आहे की आज तुमच्या या ठिकाणी अभिनंदन होत असते वेळी भविष्यामध्ये या शैक्षणिक क्षेत्रामध्ये तुम्ही कोणत्या प्रकारचं करिअर तुम्ही करणार आहात, तुम्ही कोणत्या क्षेत्रामध्ये जाणार आहात, त्याचा निश्चय करण्याचा, त्याचं स्वप्न बघण्याचा आजच्या सत्काराच्या निमित्ताने तुम्हाला ते स्वप्न तुम्हाला पाहावं लागेल की आज संदेशभाईंचा उद्या वाढदिवस आहे, त्या वाढदिवसाचं औचित्य साधून आमचा सत्कार झालाय. भविष्यात आपल्याला कोणत्या क्षेत्रामध्ये यशस्वी व्हायचं आहे याचा निर्धार तुम्हाला करावा लागेल. आज या ठिकाणी काही विद्यार्थ्यांना चांगले मार्क्स पडले असतील. आज या ठिकाणी तुमच्या आई वडिलांची अपेक्षा की आमचा मुलगा दहावीमध्ये नव्वद टक्के, एकोणनव्वद टक्के, ब्याण्णव टक्के मार्क्स पडलेले आहेत, उद्या याला चांगली नोकरी मिळेल, चांगला व्यावसायिक होईल, उद्योजक होईल, हे तुमच्या आई वडिलांचं स्वप्न या शिक्षणामुळे पूर्ण होणार आहे. आणि म्हणून चांगलं शिक्षण घेत असते वेळी आज जग या इंटरनेटच्या इंटरनेटच्या माध्यमातून मुठीमध्ये आलेलं आहे. येणाऱ्या पाच दहा वर्षामध्ये कोणत्या क्षेत्रामध्ये नोकऱ्या उपलब्ध आहेत ह्याचा तुम्ही अभ्यास करा आणि त्या पद्धतीने तुम्ही ऍडमिशन तशा पद्धतीने घेण्याची गरज आहे. नाहीतर आज या ठिकाणी प्रत्येक विद्यार्थ्यांची आता मानसिकता अशी असते, माझी मैत्रीण अमुक ठिकाणी ऍडमिशन घेते आहे म्हणून मी त्या क्षेत्रामध्ये जाणार आहे. एखादा विद्यार्थी असतो, मी पाहतो काही आम्ही पण एखाद्या शैक्षणिक संस्थेत काम करत असते वेळी म्हणजे पंच्याऐंशी टक्केवाला विद्यार्थी जर कॉमर्सवाला कॉमर्सला जात असेल किंवा तो सायन्सला जात असेल तर पंचावन्न टक्केवाला विद्यार्थी पण म्हणतो मी पण सायन्सला जाणार आहे. पण आपण सायन्सला कशासाठी जातोय, आर्ट्सला कशासाठी जातोय, कॉमर्सला कशासाठी?
तसेच बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून आमचे पक्षप्रमुख उद्धवजी आठवले साहेब आणि आज ज्यांच्या वाढदिवसानिमित्त म्हणजे संदेशजी भाई पारकर यांच्या चौदा जुलै उद्या वाढदिवस आहे, त्यानिमित्तानं आपण सर्व कणकवली विधानसभेमध्ये दहावी ते बारावीमध्ये गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि ज्या शिक्षण संस्था आहेत त्यांच्या शिक्षण संस्थेचा प्रतिनिधींचा सत्कार म्हणजे प्रतिनिधी सत्कार करण्याचा एक कार्यक्रम, सामाजिक उपक्रम संदेशभाईंच्या वाढदिवसानिमित्त आपण सर्वांनी म्हणजे शिवसेनेने हातात घेतलेला आहे. आणि खरं म्हणजे गेली तीस वर्ष संदेशभाईंचा वाढदिवस असाच सामाजिक कार्यक्रमांनी साजरा होत आहे. आम्ही आता मी शाळेत असल्यापासून म्हणत नाही, कॉलेजमध्ये असल्यापासून आम्ही कार्यक्रम तुमचे बघतो आहे, कारण सामाजिक उपक्रमांनी जो सगळ्यात मोठा वाढदिवस साजरा होतो आणि कित्येक वर्ष म्हणजे सतत जे सा सातत्य ठेवून जो वाढदिवस साजरा होतो तो एकमेव नेता कोण असेल सिंधुदुर्गामध्ये तर संदेशभाई पारकर आहेत. कारण त्यांनी गेली तीस वर्ष वाढदिवस साजरा करणं आणि सामाजिक उपक्रमांनी आपण लोकांचं देणं लागतो या भावनेतनं साजरा करणं हा एक वेगळा उपक्रम गेली तीस वर्ष संदेशभाई असतील, आम्ही असू आणि संदेशभाईंचे कार्यकर्ते असतील हे दरवर्षी साजरा करतो. मागच्या वर्षी पण आम्ही आशा सेविकांचा सत्कार केला होता, आम्ही बचत गटांचा सत्कार केला होता. ह्या वर्षी आम्ही एक दहावीच्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्याचं ठरवलेलं आहे. आणि खरं म्हणजे खरोखरच सिंधुदुर्ग जिल्हा कायम म्हणजे गेली दहा वर्ष सिंधुदुर्ग जिल्हा या शिक्षण दहावी ते बारावी या याच्यामध्ये एक नंबर महाराष्ट्रामध्ये येतो. हा खरा म्हणजे आपला गुणगौरव आहे की सर्वांचं म्हणजे सर्व सर्व मुलांचं मी हार्दिक अभिनंदन करेन की ह्या वर्षी सुद्धा सिंधुदुर्ग जिल्हा महाराष्ट्रामध्ये एक नंबर या रिझल्टमध्ये आला. आणि ह्या मुलांचं सुद्धा कौतुक करेन की आता जमलेली सर्व मुलं आहेत त्यांचं सुद्धा कौतुक करेन. खूप चांगल्या पद्धतीने आपण सर्व यश संपादन करता. खरं म्हणजे आता एक स्पर्धात्मक युग आहे आणि या स्पर्धात्मक युगात टिकण्यासाठी सर्व जणां सर्व जणांची स्पर्धा असते, सर्व ठिकाणी स्पर्धा असते जी आपल्या युवक वयात सुद्धा लपलेली नाहीये. त्यामुळे स्पर्धा करताना तुम्ही सुद्धा चांगल्या पद्धतीची स्पर्धा या ठिकाणी केली पाहिजे. या स्पर्धेमध्ये जर यश आलं तर हुरळून जाता कामा नये आणि यश टिकवून कसं राहील हे आपण सर्वांनी बघितलं पाहिजे. खरं म्हणजे या कार्यक्रम घेताना आमच्या सर्व वैभववाडीच्या पदाधिकाऱ्यांचं पण मी अभिनंदन करेन की चांगल्या प्रकारचा हा कार्यक्रम या ठिकाणी साजरा तुम्ही संदेशभाईच्या वाढदिवसानिमित्त हा साजरा आपण करतोय आणि सर्वजण या सर्वजण आमचे सर्व पदाधिकारी आणि खूप चांगल्या प्रकारचा हा कार्यक्रम हा घेण्यात ठरवलेला होता आणि हा यशस्वी झालेला आहे आणि त्या सर्व कार्यक्रमाला मी शुभेच्छा देतो. संदेशभाईंना सुद्धा.
मोठ्या संख्येने उपस्थित असलेले आपण सर्व गुणवंत विद्यार्थी, सगळ्या संस्थांचे प्रतिनिधी, मुख्याध्यापक, शिक्षक, पत्रकार, बंधू भगिनी आणि मित्रांनो, माझ्या वाढदिवसाचं निमित्त साधून गेली अनेक वर्ष या माझ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सामाजिक क्षेत्रात कला असेल, क्रीडा असेल, आरोग्य असेल, शिक्षण असेल, सगळ्या क्षेत्रामध्ये गेली अनेक वर्ष सातत्यानं अशा प्रकारचे सेवाभावी उपक्रम गेले अनेक वर्ष मी आयोजित केलेले आहेत. खरं तर या सगळ्या मागचा जो हेतू आहे हा हेतू की जे माझे सहकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, यांना कुठेतरी ज्या समाजात आपण जन्माला आलो त्या समाजाचं काहीतरी आपण देणं लागतो, ही कर्तव्य भावना प्रत्येकाच्या मनामध्ये त्या ठिकाणी रुजली पाहिजे आणि प्रत्येकाने एक समाजसेवेचं एक व्रत, एक समाजसेवेची एक बांधिलकी, एक समाजाचं एक सामाजिक भान हे कुठेतरी मनामध्ये बाळगून अशा प्रकारच्या जर सगळ्याच उपक्रमांमध्ये आपण कार्यरत राहिलो तर फार मोठं काम या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी उभं राहू शकतं. खरं तर मगाशी सतीश सावंत साहेबांनी बरंच मार्गदर्शन आपल्याला केलेलं आहे, त्यांचे अनुभव आहेत. या तालुक्यातली एक महत्वाची कनेडी परिसरातली एक शिक्षण संस्था, त्याचे ते अध्यक्ष आहेत आणि गेले अनेक वर्ष ते राबतायत आणि म्हणून त्यांनी कशा पद्धतीनं विद्यार्थ्यांनी आपली वाटचाल करावी, किती प्रकारच्या संध्या आपल्या समोर त्या निमित्तानं आहेत याबाबतचं मार्गदर्शन आपल्याला केलेलं आहे. खरं तर मी माझ्या जे गुणवंत विद्यार्थी आहेत यांची जी जी टॅलेंट आहे, जी गुणवत्ता आहे, ही गुणवत्ता प्रत्येकामध्ये त्या ठिकाणी ठासून भरलेली आहे. मला आठवतं आम्ही तीस पस्तीस वर्षापूर्वी जेव्हा आम्ही शालेय जीवनामध्ये आम्ही शिकत होतो तेव्हा पस्तीस टक्क्याचा पास आणि साठ टक्के म्हणजे मेरिट अशा पद्धतीची त्यावेळीची परिस्थिती होती. आणि त्यावेळी साठ टक्के मार्क मिळाल्यानंतर किती भरपूर मार्क त्या विद्यार्थ्यांनी मिळवले असा एक वेगळा आनंद त्यावेळी व्हायचा.
जर त्यांचं आधी नाव घेत असेल, हायस्कूलचे नाव.
पण आज तर आपण या स्पर्धेच्या युगामध्ये पाहिलं तर माझे गुणवंत विद्यार्थी नव्वद टक्के शंभर टक्के अशा प्रकारचे मार्क त्या ठिकाणी घेत आहेत आणि आपली आपली गुणवत्ता सिद्ध करत.
तनिषा विवेकानंद गावडे आजचा हा कार्यक्रम
खरं तर गेली अनेक वर्ष या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळे पॅटर्न होते, पण या गेल्या दहा वर्षामध्ये कोकणच्या या पट्ट्यामध्ये, या सिंधुदुर्गामध्ये असा एक वेगळ्या प्रकारचा एक कोकण पॅटर्न, सिंधुदुर्गचा पॅटर्न हा त्या ठिकाणी उदयास आलेला.
जोडते जोहरा गौतम होती. आवर्जून सांगेन ही पाच गौरी शंकर चव्हाण हे विद्यार्थ्यांनी व्यासपीठावर यायचं आणि त्यांचे आता आपण घेतलेले आहे. जोहरा गौस पाटणकर,
खरं तर दहावीमध्ये बारावीमध्ये आपण यश मिळवतो, पण पुढे आपला विद्यार्थी नेमका कुठे जातो हा प्रश्न या जिल्हावासियांना त्या ठिकाणी आहे.
रितेश नारायण गुरव शाळांनी शंभर टक्के निकाल लावला अशा सर्व शिक्षकांचं, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं शुभहस्ते
आणि म्हणून भविष्यामध्ये आपण या ठिकाणी तशा प्रकारची प्रगती करावी.
या सन्मान यशस्वी विद्यार्थ्यांचे शिवसेनेच्या वतीने हार्दिक हार्दिक
स्पर्धा परीक्षा असेल, एमपीएससी असेल, युपीएससी असेल, या स्पर्धा परीक्षांमध्ये आपली गुणवत्ता जी दहावीमध्ये आपण यश मिळवतो, जे बारावीमध्ये आपण यश मिळवतो, हे त्या ठिकाणी त्याच्यामध्ये सातत्य राहिलं पाहिजे.
तसंच व्रत परत देत असतात. कित्येक शाळांनी शंभर टक्के निकाल लावला अशा सर्व शिक्षकांचं, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं
खरं तर मी या सगळ्या जी शिक्षकाची शिक्षणाची जी दालनं आहे माझ्या जिल्ह्यामध्ये, या वैभववाडी तालुक्यामध्ये भौगोलिकदृष्ट्या दुर्गम परिस्थितीमध्ये असलेला हा तालुका, दळणवळणाची साधनं त्या ठिकाणी कमी आहे.
रितेश नारायण गुरव यशस्वी विद्यार्थ्यांचे शिवसेनेच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभहस्ते या सन्मान
खरं तर म्हणजे ज्या संस्था आहेत, ज्या शिक्षण संस्था होत आहेत त्या ठिकाणी सगळ्याच प्रकारच्या व्यवस्था आहेत, पण त्या सुद्धा.
गौरी शंकर चव्हाण होती. आवर्जून सांगेन ही पाच.